तिचा एक ब्रॉड दिशा आज ठरवावी. डिटेल्स आज आपण नाही बोलू शकणार कारण वेळ कमी आहे. आणि ह्याच्यानंतर एक छोटी तुम्ही वर्कशॉप घ्या अशी माझी एक सूचना आहे, कारण हे प्रत्येक मुद्दा ना खोलात जायला लागेल. उपचाराचं निदान योग्य असेल तर उपचार पण योग्य होतो आणि निदान वरवरचा असेल तर उपचार पण वरवरचा होतो, बरोबर. याच्यातले मुद्दे गुंतागुंतीचे पण आहेत, पण प्रत्येकाला उपचार शक्य आहे. म्हणजे असं नाही की शक्य नाही, पण आपल्याला त्याच्यात थोडंसं खोलात जायला लागेल. तर पहिला प्रस्ताव मी असा एक ठेवतो की छत्रपती संभाजीनगरसाठी एक आरोग्य हक्क कृती समिती तयार करावी. याबद्दल आपल्या सगळ्यांना काय वाटते? अशी समिती करावी का? हात वर करा.
करणं योग्य आहे.
आरोग्य हक्क कृती समिती औरंगाबाद किंवा छत्रपती संभाजीनगर अशी आपण समिती करूया. ह्या समितीमध्ये ही व्यापक समिती असेल, हे कुठली एका संघटनेची किंवा एका पक्षाची अजिबात नसेल. सगळे सगळे ज्यांना ज्यांना याच्यामध्ये रस आहे आणि याच्यामध्ये एक आतून इच्छा आहे ते सगळे ह्या समितीमध्ये असतील. हा पहिला आपण ठराव घेऊया. हे ॲक्च्युली निर्धार परिषद आहे. निर्धार परिषदचा अर्थ <laughs> की आपण काहीतरी निर्धार करूनच पुढे जाणार आहोत किंवा परत जाणार आहोत. दुसरी गोष्ट की जसं मी एक सुचवलं की एक वर्कशॉप येत्या मे बी 15 ते 20 दिवसामध्ये ठेवावं आणि त्याच्यामध्ये हे सगळे जे मुद्दे आहेत, म्हणजे आपला हेतू काय की हे जे 24 मार्क पडलेत ना, तर येत्या 6 महिन्यामध्ये हे किमान 35 म्हणजे पासिंग मार्क तरी व्हायला पाहिजे <laughs> आणि येत्या वर्षामध्ये किमान 50च्या वर तरी जायला पाहिजे. आणि हे मी रिअलिस्टिकली सांगतोय बरं का, म्हणजे आपण जरा नीट जर प्रयत्न केले तर हा आपला विद्यार्थी परत पास होऊ शकतो. 10वी फ सगळ्यांनी बघितलं असेल तर हे आपल्याला दहावी फ वरनं याला पुढे आलं. तर एखादा वर्कशॉप मला वाटते आपण ठेवावं, त्याच्यामध्ये आपण पण त्याच्यामध्ये इनपुट देऊ. डॉक्टर खिलारे आहेत, दीपक आहेत, आपण सगळेजण आहोत. त्याच्यामध्ये एक एक पॉईंट ठरवून आणि त्याच्या आधारावर आपल्याला काय काय मुद्दे उपस्थित करायचे ते वर्कशॉपमध्ये आपण हे करू शकतो, डिटेलमध्ये बोलू शकतो. तिसरी सूचना अशी आहे की त्या वर्कशॉपच्या लगेच नंतर किंवा कदाचित त्याच्या आधीसुद्धा आपण एक राऊंड इथले जे मेडिकल कॉलेजचे डीन आहेत आणि इथले जे डेप्युटी डायरेक्टर आहेत या दोघांच्या सोबत एखादी ह्या समितीच्या तर्फे, आणि आता ही समिती आज आपण डिक्लेअर करावी मीडियामध्ये, होपफुली मीडिया त्याला पिकअप करेल, ते छापून पण येईल, आणि या समितीतर्फे इथले जे डीन आहेत आणि इथले जे डेप्युटी डायरेक्टर आहेत त्यांच्यासोबत ताबडतोबीने एखादी बैठक लावावी. आणि ते कोणी म्हटलं ना की त्याच्यामध्ये थोडा मास पाहिजे, फक्त 2-3 व्यक्तींनी जाऊ नये, किमान 15 व्यक्ती तरी पाहिजेत असं मी सुचवतो. जास्त असतील तर अजून चांगला, आणि वेगवेगळ्या संघटनांचे असतील आणि त्यांच्यासोबत व्यवस्थित एक बैठक करावी आणि त्या बैठकीमध्ये आपले मुद्दे मांडावेत आणि त्यांच्या अखत्यारीतले जे काही मुद्दे आहेत, काय असतं अधिकारी, मी खूप वर्षापासून अधिकाऱ्यांना डील करतो, तर ते काय 3 गोष्टी सांगतात: गरज नाही आहे, योग्य नाही आहे किंवा आमच्या हातात नाही आहे. <laughs>
सीबीएममध्ये अनुभव असेल.
सीबीएम मध्ये असे भरपूर अनुभव आहेत. आपण मुद्दे उपस्थित केले, त्यांना सगळी ट्रेनिंग असते आणि किंवा शिकतात ते. तर ते एकतर म्हणतात याची गरज नाही, आम्ही ऑलरेडी हे सगळं करतोय. हां, तेव्हा म्हणतात हे योग्य नाही तुमची सूचना, किंवा म्हणतात माझ्या हातातच नाही. म्हणजे शेवटी ते सुटतात. तर आपल्याला सोडायचं नाही आहे, <laughs> आपल्याला मुद्दा सोडवायचा आहे. तर त्यासाठी मी एक असं एक सुचवतो टेंटेटिव्हली की घाटी हॉस्पिटलच्या पातळीवर एक 6-7 ॲक्शनेबल मुद्दे शॉर्टलिस्ट करावे. म्हणजे मुद्द्यांची यादी मोठी आहे, पण त्याच्यातले 6-7 मुद्दे असे आहेत जे मला आत्ता सॉर्ट ऑफ वाटतंय, तुम्ही पण जोडा, की जे येत्या 2 ते 3 महिन्यामध्ये लक्षणीय सुधारणा दिसू शकते. आणि लोकांना उत्साह केव्हा येतो की चला आपण 10 मुद्दे मांडले, 2 मुद्द्यांवर काहीतरी कृती झाली, काहीतरी बदल दिसून आला, उरलेल्या 8 मुद्द्यांसाठी आपण मागे. तर मी पहिला मुद्दा त्याच्यातला मांडतो, म्हणजे सुचवतो, तो आहे औषधांच्या उपलब्धतेचा मुद्दा. तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. औषधांची उपलब्धता आता जी बाहेरून औषधं लोक विकत घेतात हे बंद व्हायला पाहिजे. सगळी औषधं हे मिळायलाच पाहिजेत. बाहेरच्या प्रायव्हेट दवाखान्यांमध्ये चुकून एखादा पेशंट दिसेल, पण तिथे जे आता म्हणजे पेशंटची मोठी संख्या दिसते, हे बंद व्हायला पाहिजे. तर एकतर औषधांच्या उपलब्धतेचा मुद्दा आपण घेतो. दुसरा स्वच्छतेचा मुद्दा आहे, इन्क्लुडिंग टॉयलेट्स, हे सुटलंच पाहिजे. ह्याच्यासाठी काही केंद्र सरकार आणि पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांची गरज नाही, हे तुमच्या अगदी अखत्यारीतला मुद्दा आहे आणि जे आपण ऑलरेडी बोललोय आणि जे पण तुम्ही पण सूचना दिली की स्टाफ वाढवा, स्टाफला कामाची परिस्थिती सुधारा आणि तिथे स्वच्छता व्हायलाच पाहिजे, हे तुमच्या हातात आहे. म्हणजे मी काय म्हणतो, मी असं इमॅजिन करतोय की आपल्या समोर डीन बसले तर ते इकडे तिकडे सुटू शकत नाहीत, असे मुद्दे आपण आधी मांडावे. तिसरा मुद्दा स्ट्रेचर आणि पेशंट ट्रान्सपोर्टचा आहे. हे पण किती गंभीर मुद्दा आहे की तिथे स्ट्रेचरच मिळत नाही, मग पेशंटला वेळ लागतो, मग रस्त्यात डिलिव्हरी होते किंवा काय म्हणजे हॉस्पिटल.
स्ट्रेचर घेण्यासाठी मोबाईल जप्त करून घेतात घाटीत, त्यावेळेस तो स्ट्रेचर मिळतो.
<laughs> तर हा स्ट्रेचर, आता मी पुण्याहून आलो आहे, पुण्यातले लोक स्वतःला खूप शहाणं समजतात, पण माझे एक मित्र आहेत पुण्यात, मी त्यांना असं सांगितलं की औरंगाबादला मी चाललो आहे, इथे अशी स्ट्रेचरची परिस्थिती.
अशी मी स्वतः केलेले.
ते म्हटले मी माझ्या खिशेतून 10,000 रुपये तुम्हाला आता देतोय, तिथे लोकांना सांगा स्ट्रेचर एक विकत घ्या. हे ॲक्च्युली आहे बरं का, त्यांचं स्टँडिंग ऑफर आहे. मग मला थोडीशी तुमच्या वतीने लाज वाटली <laughs> की पुण्याचा माणूस जो आहे तो म्हणतोय, मी त्यांना दीपकला सांगितलं होतं की तो स्ट्रेचर डोनेट करायला सांगतोय, तर हे स्ट्रेचर इथेच व्हायला पाहिजे. पण जोपर्यंत ते होत नाही, मी असंही सुचवतो की आपण एक सिम्बॉलिकली एक दोन स्ट्रेचर आपल्या वर्गणीतून आपण डोनेट पण करावेत. हा, हे विचार करावा. 5-7 हजार रुपयाला एक स्ट्रेचर मिळतो, म्हणजे ट्रॉली, ट्रॉली ज्याच्यावर पेशंटला.
हो. ट्रॉली, व्हीलचेअर.
तर स्ट्रेचरचा मुद्दा सुद्धा ताबडतोबीने हे सुटलं पाहिजे. हे सुटू शकतो येत्या 2 महिन्यामध्ये त्यांनी. आणि त्यांचं सगळं जो हे आहे ना, अकाउंट्स आपल्याला बघायला लागतील, कारण घोळ तिकडे आहे.
हं.
पैसे आहेत पण ते खर्च कुठे होत आहेत <laughs> हे हां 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 हां
थोडं क्रॉस करू सर, क्रॉस करू. स्ट्रेचर सुद्धा आहे. म्हणजे आतापर्यंत लाखो स्ट्रेचर 8 महिन्यामध्ये घेतले.
आहे, आहे.
बर,
कागदोपत्री.
ढकलायला माणसं नाही.
अच्छा, हो,
स्ट्रेचर सुद्धा आहे. जे दिली म्हणतात ना, तसे लोक देणारे भरपूर आहेत, एकनी घेतलेले भरपूर आहेत, पण ते आता कुठं आहे पडलेले तेच माहित नाही, केव्हा लोअर मध्ये विकलेले.
अच्छा, हां हां, बर, मग ते काढायला पाहिजे माणसं.
ढकलायला माणसं नाही, पेशंटचे नातेवाईकच ढकलताय.
हां, तर दोन्ही गोष्टी, स्ट्रेचर पण नाही आहेत, माणसं पण नाही, पण हे मुद्दे सुटण्यासारखे आहेत. याच्यासाठी डीन असं म्हणू शकत नाही की तुम्ही मुंबईला जा किंवा दिल्लीला जा, हे इथेच सुटण्यासारखे मुद्दे आहेत. हा तिसरा मुद्दा आहे. चौथा मुद्दा अभ्यागत समितीचा आहे. ते जे ते तुम्ही म्हटलं ना, अभ्यागत समितीच्या मीटिंगच होत नाही आणि होतात ते 45 मिनिटात आणि 35 मिनिटामध्ये मीटिंग संपतात.
हं.
हे काही चालणार नाही. याच्यात दर महिन्याला मीटिंग व्हायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये आरोग्य हक्क कृती समितीचे सभासद सुद्धा असतील असा आपण त्यांच्याकडनं कमिटमेंट घेऊ. कारण हे मी सांगतोय, ह्याच्यातूनच मार्ग तयार होईल लोकांना देखरेखी.
एक्झॅक्टली.
ती समिती रेग्युलरली जर एकदा आपण भेटायला लागलो ना, काहीतरी त्यांच्या डोक्यावर प्रेशर राहील आणि ते काहीतरी मुद्दे सुटतील. तर हा चौथा मुद्दा आहे. पाचवा मुद्दा जे मी सकाळपासून थोडं थोडं ऐकतो ते वागणुकीचे आहे, की रुडली बोलतात, नीट बोलतच नाहीत, ऐकतच नाहीत, हे नाही चालणार.
हं.
<laughs> आणि यासाठी काय आपल्याला दिल्लीचा ऑर्डर ह्याची गरज नाही ना, <laughs> काही कोट्यावधी रुपयांची गरज नाही. हे तर इसमें पैसे की कोई जरूरत नहीं, इसमें माइंडसेट बदलने का मामला है.
हां.
तर त्यांचा स्टाफचा सुद्धा एखादा ओरिएंटेशन वर्कशॉप त्यांनी घ्यावा की प्रत्येक पेशंटच्या सोबत आदराने वागणूक देणे, त्यांच्या कुठल्याही पेशंटच्या सोबत डिस्क्रिमिनेशन होऊ नये.
वागणूक बदल. वागणूक बदल.
महिला पेशंट्सच्या बाबतीत त्यांचा नीट एक म्हणजे प्रॉपर बिहेवियर पाहिजे.
असली पाहिजे.
डिस्क्रिमिनेशन म्हणजे धर्माच्या आधारावर, जातीच्या आधारावर, लिंगच्या आधारावर, समजा कोणी HIV patient असेल तर त्या कुठल्याही पेशंटच्या बाबतीत भेदभाव होऊ नये, हे आपला एक अगदी स्ट्रॉंग मुद्दा आणि आपल्या सगळ्यावर लागू हे कॉन्स्टिट्यूशन पासून आपल्याला त्याचं एक हे आहे.
हं. झालं नाही पाहिजे.
तर वागणुकीचा मुद्दा सुद्धा आपण त्याच्यासोबत एक घ्यावा. आणि शेवटी एक म्हणजे टॉप प्रायोरिटी मुद्दे सांगतोय फक्त घाटी हॉस्पिटलचे. डिलिव्हरी केअर आणि हे जे वॉर्ड आहेत ना, डिलिव्हरी वॉर्ड, इथे सुद्धा जे मोठ्या प्रमाणावर ओव्हरलोड आणि काही प्रमाणात म्हणजे मिसमॅनेजमेंट आहे, हे सुद्धा सुटलं पाहिजे. हे असे 6 मुद्दे आपण टॉप प्रायोरिटीवर ठेवू असं मी सुचवतो. याच्यात अजून आपण गोष्टी ॲड करू शकतो, पण औषधांचा मुद्दा, स्ट्रेचरचा मुद्दा, अभ्यागत समितीचा मुद्दा, स्वच्छतेचा मुद्दा, हे मुद्दे असे आहेत की तातडीनं काही गोष्टी सुटू शकतात. आणि आपली चळवळ अशी पाहिजे की आपण सातत्याने पुढे जायचं. शिवाजी काय करत होते, ते असे डायरेक्ट हल्ला करत नव्हते, कधी इकडनं कधी तिकडनं कधी तिकडनं, <laughs> पण शेवटी त्यांना विजय मिळायचा. तर आपल्याला सुद्धा थोडा गनिमी का पद्धतीने, आज आपली ताकद थोडी कमी, उद्या वाढेल सुद्धा, आपल्याला पण विजय मिळवणे आणि लोकांच्या दृष्टीने मुद्दे सुटणे हे आपला हेतू आहे. तर हे मुद्दे आपण थोडेसे घेऊ.
याच्यात एक मुद्दा अजून ऍड करता येईल की अजून प्राधान्याचा मुद्दा म्हणून जे महिला हॉस्पिटलचं बांधकाम सुरू होऊन ते हे झालेलं आहे.
हां हां हां, मी येतोय ते, ते आहे माझ्या.
एक एक फक्त जोडायचं होतं मला की मी इथल्या मेडिकल कॉलेजला माझं MBBS झालं, MD झालं, पण त्यावेळेसपासून त्यावेळेस 40 वर्षापूर्वी जे कॅज्युअलिटी होती ती तशीच आहे, त्यामध्ये काही बदल नाही आहे.
हां हां हम्म, हम्म, हम्म,
तर ते कॅज्युअलिटी जी अपघात विभाग आहे त्या ठिकाणी बेड वाढवणं आणि त्या ठिकाणी आता प्रत्येक कॅज्युअलिटीमध्ये ज्या NMCच्या नियमानुसार त्या ठिकाणी RR पाहिजे, म्हणजे रजिस्ट्रेशन रूम, की ज्या ठिकाणी तातडीचे पेशंट आले की त्यांना व्हेंटिलेटर देखील त्या ठिकाणी त्यांना लावता आला पाहिजे.
हम्म.
आणि ते अशा तऱ्हेची इथली व्यवस्था नाही आहे.
बरोबर. नाही,
तर आणि सगळ्यात जास्त जे इथे डॉक्टरवर हिंसाचार होतो किंवा पेशंटमध्ये कम्युनिकेशन जो करावा लागतो नातेवाईकांना, जो गैरसमज होतो तो तिथे सेवा मिळत नाही एंट्री पॉईंटला.
बरोबर, ठीक आहे.
त्यामुळे तो अपघात विभाग जो आहे तो त्या घेतला आला पाहिजे, घेतला पाहिजे.
तर कॅज्युअलिटी विभागाचा मुद्दा सुद्धा आपण त्याच्यामध्ये घेऊ आणि त्याच्यात थोडा खोलात जायला लागेल. बरोबर आहे तुमचं म्हणणं. आणि हा ऍक्च्युली ग्रे झोन आहे बरं का, कॅज्युअलिटी कोणाची जबाबदारी याबद्दल ऍक्च्युली, कारण प्रत्येक डिपार्टमेंटचे तिथले तिथले हेड असतात, मेडिसिनचे हेड आहे, सर्जरीचे हेड आहे, पण कॅज्युअलिटी ना हे एक वेगळाच प्रकार आहे.
हं.
<laughs> तर त्याचा मुद्दा सुद्धा आपण याच्यामध्ये घेऊया. त्याच्यानंतर जिल्हा रुग्णालय त्याला जोडून जो महिला आणि बालकांचा जो मॅटर्नल अँड चाइल्ड हॉस्पिटल आहे तिथे ते जर सुरू झालं तर घाटी हॉस्पिटलवरचा दबाव कमी होईल.
कमी होईल.
आणि ते सुद्धा एक हाय प्रायोरिटी मुद्दा, पण तो मुद्दा डीनच्या लेवलचा मुद्दा नाही, तो मुद्दा DHO आणि सिव्हिल सर्जन, मोस्टली मला वाटतं सिव्हिल सर्जनच्या
DHO.
डेप्युटी डायरेक्टर त्याच्या अंतर्गत येतो.
आणि डेप्युटी डायरेक्टर, तर डेप्युटी डायरेक्टर ह्यांच्यासोबत सुद्धा एक बैठक लावावी. आणि महिला आणि बालकांचा रुग्णालय केव्हा सुरू होईल आणि ज्या दिवशी सुरू होईल तिथे आपले सगळे समितीचे सदस्य सुद्धा <laughs> त्याचा आपण पण थोडा क्रेडिट घेऊ, पण ते सुद्धा आपण एक मुद्दा घेतला पाहिजे. आणि ह्याची देखरेख करण्यासाठी आपण वर्कशॉपमध्ये बोलूया, पण आपल्याकडे तीन मोठे हत्यार आहेत. एक आहे फोटोग्राफ, दुसरा आहे व्हिडिओ पेशंटचा, बरं का. हा मी काय सांगतो की आपल्याकडे पुरावे लागतात ना, तर स्वच्छतेचा फोटो त्याला काही म्हणजे you don't need any more evidence. आपण टॉयलेटचा एक फोटो काढला, संपला मुद्दा, तुम्ही पण मुद्दा हा. तर जिथे जिथे असे मोठे घोळ आहेत त्यांचे फोटो काढणे, जिथे पेशंटला काही समजा स्ट्रेचर मिळालेला नाही किंवा काय, पटकन त्याचा एक मिनिटाचा रील, एक छोटा व्हिडिओ घेणे की तुम्ही का उभे आहात, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला, तर मी एवढ्यापासून उभा आहे आणि मला हे छोटे छोटे आपण व्हिडिओज घेऊया. आणि तिसरं की म्हणजे थोडंसं डॉक्युमेंटेशन करणे, दर महिन्याला एक तास काढून जे जे लोक ह्या समितीमध्ये असतील त्यांनी महिन्याला 15 दिवसाला एक तास किंवा महिन्याला 2 तास एवढा वेळ काढावा.
डबा खाऊन घे.
ज्यांना एवढा वेळ काढणे शक्य नसेल ते ह्या समितीमध्ये म्हणजे एवढा वेळ काढावाच आणि त्या एक तासामध्ये हॉस्पिटलची व्हिजिट लावावी. 15 दिवसात एकदा किंवा महिन्यात एकदा हॉस्पिटलला एकदा जाऊन एक तासाभराची व्हिजिट देणे आणि ते डिवाइड करावं. दोन लोक इकडे जातील, दोन लोक तिकडे जातील, दोन इमर्जन्सीमध्ये जातील, दोन काय जे असेल, आणि त्या त्या वेळेला डॉक्युमेंटेशन करणे. आणि मग जे काही आढळलं आणि जे काही छोटे रील्स घेतले, जे काही फोटोग्राफ्स घेतले, सगळ्या सोशल मीडियावर पूर्ण औरंगाबादमध्ये, पूर्ण जिल्ह्यामध्ये ते सर्क्युलेट व्हायला पाहिजे. आणि आरोग्य हक्क कृती समितीचा आजचा काय आपण म्हणूया ऑब्झर्वेशन, <laughs> आमची निदर्शनं अशी अशी आहेत. आणि ते सगळे dean, deputy director, director of health services, director of medical education, मंत्री, सगळ्यांपर्यंत ते जायला पाहिजे की आजचा असा आपलं ऑब्झर्वेशन आहे, 25 सप्टेंबर 2025चं हा ऑब्झर्वेशन आहे. तर अशा पद्धतीने आपण जर दर 15 दिवसांनी सुरुवातीला, नंतर दर महिन्यांनी आपण एक भेट दिली, हो, तासाभराची जरी भेट दिली आणि त्यानंतर एक तास कशासाठी, यांना भेटण्यासाठी. या दोन गोष्टी आपल्याला करायच्या, हॉस्पिटलची व्हिजिट आणि अधिकाऱ्यांच्या सोबतच्या बैठका. तर हे आपण जर थोडंसं नीट प्लॅन केलं तर नक्कीच याच्यामध्ये आपल्याला एक सुधारणा दिसून येईल. पाण्याचा प्रश्न आहे, इतर पण काही काही गोष्टी आहेत. डेथ ऑडिट सुद्धा पुढे आपण नेऊ शकतो. मृत्यू होत आहेत हे काही प्रमाणात अटळ आहे, कारण म्हणजे वेगवेगळी कारणं असतात, पण अवॉइडेबल डेथ्स होत आहेत का किंवा असे मृत्यू होत आहेत का की जे ऍक्च्युली टाळणे शक्य होतं, याच्याबद्दल सुद्धा थोडासा विचार करावा आणि काही.